नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझा एक मित्र होता आणि त्यावेळेसची ही घटना आहे ज्यावेळेस तो नवीन इकडे राहायला आला होता. कामातून त्याची बदली दुसऱ्या गावी झाली होती. तो घरा घरापासून लांब आला होता. घरच्यांना तर तो घेऊन इकडे कामाकडे येऊ शकत नव्हता. मात्र इथं रोज जेवणाचं वगैरे कसं पाहायचं म्हणून त्याने एक नवीन कामवालीला काम दिलं. त्यावेळेस ती संध्याकाळी थोडीशी उशिरा यायची, कारण की चार पाच घरचं ती सगळं स्वयंपाक वगैरे करत असायची. आणि सगळ्याचं झालं की शेवटी त्या माझ्या मित्राच्या घरी जेवण बनवायला यायची. मग तिला संध्याकाळी खूप उशीर व्हायचा. असाच एक दिवशी तिला खूप उशीर झाला आणि घरी कसं जाऊ असं ती म्हटली. त्यावेळेस तो तिला म्हटला की माझ्या गाडीतून तुला सोडायला येतो. आणि मग तिला सोडायला घरी आल्यावर तिच्या घरामध्येच कसं तिने ति त्याला घरामध्ये नेलं आणि कसं त्याने पण कामवालीला दिला आनंद. तीच कथा आज मला त्याने सांगितली होती. तर चला, ही कथा मी त्याच्याच तोंडातून तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. नमस्कार, माझं नाव अभिजित आहे. मित्रांनो, आमचं गाव तसं एवढं काही चांगलं नव्हतं. तसं माझं चांगलं शिक्षण वगैरे झालं होतं आणि मी चांगल्या नोकरीला लागलो. लग्न वगैरे रा लागून मी सेटल झालो. माझा नोकरी होती, मात्र तिथून मी बदली होऊन दूरच्या नोकरीसाठी गेलो आणि आता ऑफिस कामासाठी मला जावंच लागणार होतं. गेल्याशिवाय काही दुसरा पर्याय पण नव्हता. मात्र तिकडे सगळं रूम वगैरे होतं, मात्र जेवणाची सोय नव्हती. घरच्यांना तर मी घेऊन जाऊ शकत नव्हतो, कारण की घरी पण कोणी ना कोणी लागतं आणि घरच्यांना जास्त करून बाहेर असं ठेवणं मला पण बरोबर वाटत नव्हतं. मी काय करू खूप विचारात होतो. माझ्याबद्दल सांगायचं तर मी दिसायला चांगला देखणा वगैरे होतोच, पण नियमित मी स्वतःकडे लक्ष द्यायचो आणि वेळेवर जेवण वगैरे करायचो आणि पाहिजे ते मी तसं पैशाच्या बाबतीत कधी असं जपणूक जास्त केली नाही. आज आहे उद्या नाही असं म्हणून मी माझी सगळी हौसमौस पुरवत आलो आहे. मग कामासाठी मी बाहेर गेलो. तिथे मेसचा खर्च पण मला काही झेपणार नव्हता आणि खूपच महागडे मेस. बाहेर हॉटेलमध्ये जेवण करायचं तर दिवसाला खूप पैसे पण खर्च होणार आणि एवढा वेळ पण नसायचा. मी संध सकाळी नऊला गेलो की पाच वाजता ऑफिसवरून यायचो आणि त्यावेळेस मी घरी असायचो. सुरुवातीला आठवडाभर मी माझ्या हातूनच जेवण करत होतो रूमवर. मग नंतर मला काही वेळच भेटत नसायचा. दिवसभर ऑफिसवरून खूपच येऊन कंटाळा यायचा आणि मी आराम करायचो आणि त्यावेळेस जर स्वयंपाक करायचं म्हटलं तर मला काही ते जमत नव्हतं. माझा एक मित्र होता रवी आणि मी त्यालाही माझं सगळं सांगितलं होतं. त्यावेळेस तो म्हटला, आता दुसरं ऑप्शन नाही, काय करायचं, काहीतरी करूच.
त्यावेळेस मात्र तो म्हटला, अरे मग असं कर ना, कामवालीला ठेव. तो म्हटला, पण आहे का अशी ओळखीची? तो म्हटला, हां, माझ्या ओळखीची आहे एक अंजलीबाई, त्यांना आपण सांगूया आणि तिला वेळेवर पगार दिला की तुला स्वयंपाक आणि घरातलं सगळं वगैरे करेल. मी म्हटलं, बरं ना, चालते ना, सकाळचं ती येईल त्यावेळेस आम्ही तिच्याशी बोलायला मी तिचा नंबर घेतला आणि मग मित्राने मला तिचा नंबर दिल्यामुळे मी तिच्याशी बोलू लागलो. त्यावेळेस ती म्हटली की हो, पण आता शक्यतो मी नाहीच करते, कारण की दोन तीन घराचा मला स्वयंपाक करायचा असतो आणि खूप उशीर होतो. संध्याकाळचे नऊ दहा वाजतात आणि एवढ्या वेळात मी घरी येऊ की काम करू? ती नाहीच म्हणत होती. त्यावेळेस मात्र दुसरं कोणी नव्हती, पण आम्हाला काहीच सुचत नव्हतं. त्यावेळेस मी तिला खूपच विनंती केली, मी मला खूपच गरीब आहे, वाटलंच तर तुम्हाला वाढवून तुमचा पगार देतो. त्यावेळेस मग तिला बरं वाटलं. ती म्हटली, संध्याकाळ मी साडेनऊला येईन. तर मी म्हटलं, बरं ठीक आहे. मग काय, मी तोपर्यंतच उपाशीच राहायचं का, असं मला खूप मोठा प्रश्न पडायचा. मात्र मी दिवसभर येऊन कंटाळायचो आणि मग ती यायची आणि स्वयंपाक वगैरे करायची. मी पहिल्यांदा तिला पाहिलं तर पाहतच बसलो. खरंच दिसायला खूपच देखणी आणि तरुण अशी होती. तशी ती वागायला आणि बोलायला पण चांगली होती. तिचा स्वभाव पण खूप चांगला आणि खूपच समजूतदार होता. नेहमीच ती तिचे किस्से वगैरे सांगत असायची. ती स्वयंपाक करताना तिचं व्यवस्थित आणि नीटनेटकेपणा, स्वयंपाक पण चांगला करत असायची. त्यामुळे मला पण खूपच आनंद मिळायचा की ती अगदी स्वयंपाक पण खूपच चवदार करत आहे. त्यावेळेस तिने मला म्हटले की माझं इथून घर खूप लांब आहे आणि रोज संध्याकाळी जायचं म्हटलं तर खूप उशीर होतो, कधी कधी रिक्षा भेटत नाही, त्यामुळे मी लवकर येण्याचा प्रयत्न करते. मी म्हटलं, बरं ठीक आहे. तिची परिस्थिती एवढी काही अशी म्हणावी अशी चांगली नव्हती आणि गरीब परिस्थिती असल्यामुळे ती हे करत होती असं ती मला म्हटली. तसं ती मला म्हटली होती की मी एकटीच राहते. मी पण खूप विचार तिच्याबद्दल आता करू लागलो होतो आणि काय माहीत तिच्यामध्ये असं काही वेगळेपणा होता की तिला पाहिलं की मनाला एक वेगळाच आनंद भेटायचा. कधी कधी ती दुपारी यायची. तिच्याकडे मी एक चावी दिलती आणि ती पण खूपच विश्वासू होती. एक दिवशी संध्याकाळी ती आली होती, खूप उशीर झाला. मी म्हटलं, अगं एवढा उशीर असतो का, मला खूप भूक लागली. त्यावेळेस ती म्हटली की जरा आज थोडंसं कामात उशीर झाला आणि मला त्यामुळेच तुमच्याकडे उशीर आले, मला माफ करा. मी म्हटलं, असू दे, कर ना लवकर स्वयंपाक, मला भूक लागली. त्यावेळेस मात्र रोजच्यापेक्षा आज खूपच सुंदर आणि देखणी दिसत होती आणि ती असं काही मला माझ्या पुढून जाताना पाहत होती की मी अगदीच तिच्याकडेच पाहू लागलो. माझ्या हातातील सगळं काम सोडून मी तिच्याकडे लक्ष देऊ लागलो. त्यावेळेस मी तिला विचारलं, काय गं, आज एवढी नटली काय आहे? त्यावेळेस ती म्हटली, काही नाही. मी म्हटलं, सांग ना. त्यावेळेस ती म्हटली की आज माझा वाढदिवस आहे ना, आणि त्यामुळेच मी म्हटलं की आज थोडंसं नटून थटून जावं. मी थोडीशी बाहेर गेलते. म्हटलं आता आपलं तर कोण नाही, स्वतःसाठी थोडाफार खर्च करायचा. म्हणून मग त्या घाई गडबडीत मी उशीर आले. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं की सुरुवातीला मी तिला ओरडलो. मात्र मी म्हटलं, थांब, आपण केक आणू. ती म्हटली, नको नको, कशाला उगं, राहू दे. तर मी म्हटलं, मग राहू दे, स्वयंपाक पण करू नको. ती म्हटली, अहो काय झालं? त्यावेळेस मी म्हटलं, आपण जाऊया कुठेतरी बाहेर जेवाय. ती म्हटली, नको, असं कशाला उगं वायफट खर्च. मी म्हटलं, तुझ्यासाठी मी एवढं तर करू शकतो. त्यावेळेस आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो होतो आणि तिला माझा ते स्वभाव खूपच आवडला. मी तिच्यासाठी जेवण वगैरे दिलं. आम्ही दोघांनी मस्तपैकी जेवण केलं. संध्याकाळी खूप उशीर झाला, साडे अकरा. त्यावेळेस ती म्हटली, आता रिक्षा तर मिळणारच नाही एवढ्या उशिरा. मी म्हटलं, त्याच्यात काय आहे, चल मी तुला सोडायला येतो तुझ्या घरी. असं म्हटल्यावर ती म्हटली, खरंच का? मी म्हटलं, हो खरंच. मग काय, मी घेऊन गेलो तिला तिच्या घरी. घर खूपच साधं सिंपल सरळ होतं, मात्र ती एकटीच राहायची. त्यामुळे एक खोली होतं आणि त्याच्यातच थोडेफार तिचं काही सामान होतं. त्यावेळेस ती म्हटली की माझं घर खूपच लहान आहे. मी म्हटलं, त्याच्यात काय आहे, जसं असेल घर आहे ना, ते महत्त्वाचं आहे. मग तिने मी गेल्यावर मला पाणी वगैरे दिलं आणि आम्ही थोड्या वेळ थांबलो. मी म्हटलं, बसायला काय टाकते की नाही? मग तिने तिथे चादर अंथरली. मी बसून थांबलो. त्यावेळेस तिला वाटायचं की मी लवकर जाईन, मला आवडलं नाही. त्यावेळेस मी म्हटलं, घर तुझं खूप सुंदर आहे, मला इथे खूपच करमते. तिला खूपच आनंद झाला. मी म्हटलं, बस ना, इतक्या उशीर काय उभा राहिलीस? त्यावेळेस ती साईडला बसली. बोलता बोलता ती माझ्याजवळ होती. मी तिचा हात हातात घेतला. माझ्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले आणि ती पण मला साथ देऊ लागली. हळूहळू मी तिला माझ्याजवळ घेतलं आणि मी झालो चालू. माझी करण्याची पद्धत खूप निराळी होती. गेले कित्येक महिने मी पण असं काही केलं नव्हतं. तिचं होणारी तळमळ पाहून असं वाटत होतं की तिने पण आनंद घेतला नाही. मी पूर्णपणे तिला साथ देत होतो आणि ती पण मला साथ देत होती. चांगलंच मी तिला लाल केलं आणि तिला बसून खूपच अशी होती की मला सोडवतच नव्हतं. वेगवेगळ्या प्रकारे रात्रभर मी तिथे थांबून तिला चांगलाच आनंद दिला. कामवालीला घरी सोडण्याच्या बहाण्याने तर मला हे सुख भेटलं. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.